MAHUR तालुक्याच्या पूर्वेस 7 किमी अंतरावर असलेल्या पापलवाडी या गावात रमेश धनु राठोड या शेतकऱ्यांच्या गोठ्याला आग लागली. त्यात एक बैल, 2 गोऱ्हे व एक गाय जळून मरण पावले असून एक बैल 80% भाजल्याने त्याची अवस्था गंभीर आहे. गावालगत असलेल्या गोठ्यात कडबा, कुटार व पिकांना लागणारी कीटकनाशक औषधी ठेवलेली होती. तिथेच गुरेढोरे बांधण्यात आली होती. गंभीर अवस्थेत असलेल्या बैलाने मालकाचे घर गाठल्याने मालकाने गोठ्याकडे धाव घेतली. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर संतोष दांडेगावकर, विस्तार अधिकारी डॉक्टर योगेश पाटील, तलाठी AV Kudmete, वीज तंत्रज्ञ RR Chavan व पशुसेवक डॉक्टर बळवंत नागरगोजे यांनी पंचनामा करून गंभीर जखमी बैलावर उपचार केला. या आगीत अंदाजे 2.25 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
पापलवाडी येथे रमेश राठोड यांच्या बैलाच्या गोठ्याला जी आग लागली ते आगीचं वृत्त रात्री समजल्यानंतर पशुसंवर्धन विभागाला तातडीच्या सूचना करून संपूर्ण मृत जनावराचे पंचनामे केले. त्यामध्ये 4 बैलापैकी 3 बैल जागेवरच मृत झालेले आहेत आणि एकावर त्या विभागाचे जे कर्मचारी डॉक्टर आहेत ते शर्थीचा प्रयत्न करून तो जनावर वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर एक गायसुद्धा सोबत दगावलेली आहे. त्यानंतर तेथील त्या जनावरांसाठी उपलब्ध असलेल्या शेती अवजारे असतील, त्या जनावरांना खाण्यासाठी असलेला कडबा असेल, कटार असेल आणि इतर सर्व सुविधा त्या शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट झाले आणि त्यामुळं आर्थिक संकटात तो शेतकरी रमेश राठोड नावाचा शेतकरी सापडलेला आहे. त्याबद्दल माहूरचे तहसीलदार श्रीमान वरणगावकर साहेब यांनासुद्धा दूरध्वनीवरून चर्चा केली आणि तातडीनं मृत जनावरांचे पंचनामे करून तशा पद्धतीचा अहवाल तहसील विभागाला सादर करण्यासाठी त्या विभागाचे मंडलाधिकारी, तलाठी, पोलीस प्रशासनाचे त्या विभागाचे अधिकारी, फॉरेस्ट विभागाचे अधिकारी हे सर्व तातडीने हजर झाल्याबद्दल त्यांचंही सहकार्य लाभलं आणि त्या शेतकऱ्याला ह्या अपघातामधून जो आर्थिक फटका बसला त्यामधून बाहेर येण्यासाठी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांना मोबदला मिळण्याच्या दृष्टीनं तहसीलदारांना प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या कृषी विभागाअंतर्गत त्यांना कोठा जळाल्यानंतर जनावरांच्या चाऱ्यासाठी जो नुकसान झालं त्याचासुद्धा मोबदला देण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाला सूचना केलेली आहे.
संजय घोगरे, अनवर खिचीसह विनोद जाधव, विदर्भ न्यूज, माहूर.